ओबीसी आरक्षण बचाव समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठा आरक्षणाच्या जीआरची होळी. हिंगोली. राज्य शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात काल दिनांक दोन सप्टेंबर रोजी काढलेला शासन निर्णय ओबीसीच्या हक्कावर गदा आणणारा आरोप करून ओबीसी आरक्षण बचाव समितीच्या वतीने आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अध्यादेशाची होळी करण्यात आली. सदर शासन निर्णय मागे घेण्याचीही मागणी यावेळी करण्यात आली. या संदर्भात ओबीसी आरक्षण बचाव कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा प्रशासनाकडे निवेदनही सादर केले आहे. शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाच्या वतीने काल दिनांक दोन सप्टेंबर रोजी शासन निर्णय जारी केला आहे. त्यानुसार मराठा समाजातील काही व्यक्तींना मराठा कुणबी समाजाशी जोडून ओबीसी प्रमाणपत्र मिळवून देण्याचा मार्ग मोकळा करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. सदर शासन निर्णय पूर्णपणे अन्यायकारक आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजातील चारशेपेक्षाही अधिक जातीच्या हक्कावर गदा येणार आहे. त्यांचे शिक्षण व नोकरीच्या क्षेत्रात होणारे प्रतिनिधित्व घटणार आहे. तसेच आधीची मर्यादा संधी असलेल्या ओबीसी समाजातील घटकावर आणखी मागे ढकलले जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे शासनाने काल दिनांक दोन सप्टेंबर रोजी काढलेला शासन निर्णय तातडीने मागे घ्यावा व ओबीसी आरक्षणामध्ये कोणत्याही समाजाचा अन्याय समावेश होऊ नये, ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व हक्क आणि आरक्षण संरक्षित राहावे यासाठी शासनाने ठोस धोरण जाहीर करावे अशी मागणी करण्यात आली.
भुजबळ साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहब, तुम आगे बढ़ो.